दरम्यान पुणे शहरात विधानसभा निहाय केंद्रावरून वाटपाला सुरुवात झाली आहे. पुणे शहरातील आठ मतदारसंघ निहाय केंद्रावरून वाटप करण्यात येत आहे आणि याचाच आढावा घेतलाय आमचे पुण्याचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी. पाहूयात.
राज्यभरामध्ये उद्या दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघामध्ये मतदानाची प्रक्रिया जी आहे ती पार पडणार आहे आणि ही प्रक्रिया पार पडण्यासाठी करण्यात येणारी असल्याची तयारी जी आहे ती सध्या विविध ठिकाणी जी आहे ती अशा प्रकारे सुरू आहे. आपण जर पाहतोय की हे सगळे उद्या निवडणूक आयोगाचे कर्मचारी असणार आहेत, विविध सरकारी कर्मचारी हे आहेत आणि त्यांच्याकडे आता हे सगळे साहित्य म्हणजे अगदी व्ही व्ही पॅट मशीन असेल, वोटिंग मशीन असेल आणि इतर साहित्य जे आहे ते साहित्य सध्या या सगळ्यांना पुरवलं जात आहे. कारण का इथून विविध बूथवरती, विविध मतदान केंद्रावरती हे सगळं साहित्य जे आहे ते हे कर्मचारी आता घेऊन जात आहेत आणि उद्याची जी आहे ती तयारी करतायत. आणि यासाठी मोठं असं नियोजन निवडणूक आयोगातर्फे असेल किंवा सरकारी यंत्रणेतर्फे असेल हे सगळं केलं जात असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. कारण का इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये हा लोकशाहीचा उत्सव जो आहे तो उद्या पार पडतोय आणि हा संपूर्ण लोकशाहीचा उत्सवामध्ये मतदान प्रक्रिया ही सगळ्यात महत्त्वाची प्रक्रिया असते आणि ही प्रक्रिया जी आहे ती व्यवस्थेमध्ये व्यवस्थित सा व्यवस्थेमध्ये जी आहे ती पार पडावी यासाठी हे संपूर्ण प्रयत्न ही सगळी यंत्रणा सध्याच्या घडीला करताना पाहायला मिळते. हजारो कर्मचारी जे आहेत ते सध्या या ठिकाणी आलेले आहेत आणि आपापली जी साहित्य आहेत मग त्यामध्ये व्ही व्ही पॅट मशीन असेल, आपल्या केंद्रानुसार वोटिंग मशीन असतील, इतर साहित्य असेल, हे सगळं साहित्य जे आहे ते हे कर्मचाऱ्यांना पोलिसांच्या बंदोबस्तामध्ये घेऊन जाण्यास आता सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळते आणि विविध ठिकाणी अशा प्रकारची तयारी जी आहे ती सध्या सुरू झालेली आहे. बाहेरच्या साईडला सरकारी महापालिकेच्या ज्या गाड्या आहेत. कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, Jai Maharashtra News, Pune.